आम्ही शांततेत घोषणा देतोय.
काहीतरी घोषणा दिली.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा,
जय! कोटी मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
घोषणाची अडचण असेल तर सांगा हो.
मी काहीच म्हणतो नाही घोषणा
कोणाला हा अडचण असेल इथं कोणाला?
त्या घोषणा
आम्ही कोणाला एक शब्द बोललो का? इथं पत्रकार आहेत, मीडिया साक्षीला आहे, मीडिया साक्षी आहे इथं, तुमचे पोलीस आहेत इथं, कर्मचारी आहेत.
तुमचे सहकारी, तुमचे त्यांना विचारा ना तुम्ही, विचारा ना.
द्या, काहीच त्या संदर्भात काहीच म्हणणं नाही.
म्हणजे तुमच्या तक्रार कोणी केली त्याला विचारलं.
का आम्ही तक्रार कोणी केली त्याला विचारा ना तुम्ही.
मी तुम्हाला विचारलो घोषणा काय दिल्या
तक्रार कोणी केली? घोषणा दिली तर तक्रार कोणी केली?
अहो, मी विचारलं
सरळ सरळ दिसतं ना महाराजाबद्दल राग तुम्हाला.
ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिले का अशा लोकांना तुम्ही?
मी काय ते
सरळ विचार ना, ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिलंय?
तुम्ही विचारायला आला ना त्याच्यावर साहेब.
काय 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 नंतर पिऊन लावली की आता त्याला
आमच्यावर दबाव टाकायला दिलंय का पोलीस प्रोटेक्शन?
अहो, विचारलं तुम्हाला काय म्हणणं घोषणा काय
काय केलं? दारू पिऊन लावली काय काय नंतर काय झालं ना ती सांगण्यावर विचारत आला तुम्ही.
चालेल, ठीक आहे, तुमची चुकी नाही, परंतु आमची विनंती आहे तुम्हाला, अशा लोकांना तुम्ही जावरा, तुम्ही प्रोटेक्शन देऊन आमच्यावरती ते लोक सोडू नका अशी.
नाही नाही, अजिबात अजिबात तुमच्यावर दबाव दबाव बिबाव काहीच नाही तुमच्यावर, अजिबात काय दबाव नाही.
असा दबाव आणू नका, दबावाला बळी पडणार आम्ही नाही.
आमच्या माणसं नाही, आम्ही का पाकिस्तानात आलो? सार्वजनिक आहे ना. मग
घोषणा देताना प्रेस चालूच नाही.
आमची माणसं नाहीत काही, आम्ही नाही देऊ शकत घोषणा.
कुणी अडवलं?
अडवलंय तुम्ही, अडवलंय तुम्ही, द्या ना मग.
हो साहेब,
बाकी आतापर्यंत लय सण केलं साहेब, सण लय केलंय.
आम्ही काय नाही म्हणतो का तुम्हाला? द्या ना तुम्ही घोषणा. स्वयं भरपूर केलंय, काय संबंध आहे?
प्रत्येक वेळेस समाजावर जर टार्गेट केलं तर ना
काय काय घोषणा द्यायला अडचण काय आहे
आम्ही
शांत बसणार नाही, शांत
तुम्हाला? काय अडचण आहे?
आमच्या
तुम्हाला काय अडचण आहे?
बस.
समाजाचं संरक्षण करतोय आम्ही,
संविधानाच्याच भाषेत बोलायचं.
तुम्हाला काय अडचण आहे? हा, संविधानाच्या भाषेत बोलतोय आम्ही.
संविधानाच्याच भाषेत बोलतोय आम्ही.
तुम्हाला काय अडचण काय आहे?
एवढा वेळ चालू आम्ही
नाही नाही, त्याला काय अडचण नाही.
महाराजाबद्दल
महाराजांबद्दल घोषणा द्यायला, मराठा समाजाच्या घोषणा द्यायला मग तुम्ही का अडवताय आम्हाला? तुमचा अधिकार काय आम्हाला अडवता तुम्ही? पोलीस
कोणी अडवलंय?
थांब रे.
प्रशासनाला एकत्र एका दोन करून का सांगताय तुम्ही? सांगा आम्हाला.
तुम्हाला अडचण असेल सांगा ना, तुम्ही घ्या ना, आम्ही तुम्हाला कुठं अडवलंय?
सांगा ना आम्हाला, तुम्हाला अडचण काय आहे?
तुमच्या प्रेसच्या वेळी आम्ही आलो का?
तुम्ही आलो आम्ही पण तुमच्या विरोधात घोषणा दिल्या का तुम्ही सांगा आम्हाला पहिल्यांदा. तुम्ही महाराजाबद्दल आम्ही जरांगे पाटलांबद्दल घोषणा
महाराजाबद्दल एवढा राग कसं काय तुम्हाला?
ए जावा ना तुम्ही, बाद झालं.
दिल्या ते.
ए बाद झाले, बाद झालं.
तुझी काय आहे? सांग ना.
तुझी सांग ना काय आहे ते.
तुझी काय आहे? दलाल आहे तुझा दलाल.
अरे तुझी काय आहे सांग.
मोठा दलाल आहे
अरे तू कोण आहेस?
हो हाके हाके हो,
तुझा.
काय आम्ही तुमच्या प्रश्न आल्यावर येऊन घोषणा दिल्या तर कुठली?
चालेल, सोडून देतो. तुम्ही आम्ही आमची पण प्रेस होती, तुमची होती ना ती, आमची पण प्रेस होती.
मग आत्ताच कसं आला इथं?
घोषणाची काय अडचण आहे तुम्हाला?
कोण म्हणलं घोषणाची अडचण आहे?
बस, मी आवाज बोलतो, अर्ध बोललो तू, अर्ध बोललो.
काय घोषणा कशासाठी दिल्या?
घोषणा देणार ना, आमची घोषणा झाला, आम्ही प्रेस देणार, बसण्याची अडचण आहे तुला?
प्रेस चालू होती इथं. द्या.
काय नाव दिलं नाही जरांगे पाटलाच्या मराठा नाव दिलं.
बसण्याची अडचण आहे काय?
द्या की, अजून द्या, अजून
एवढा
बसण्याची अडचण आहे.
द्या, अजून द्या.
राग कसं काय तुम्हाला?
अरे एवढं काय मराठ्यांचा, एवढा कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
एवढा कसं काय राग येतोय तुम्हाला? मराठाबद्दल एवढा राग कसं काय?
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
एवढा मराठ्यांचा राग कोणाला?
ओबीसीचा राग, एवढा ओबीसीचा राग,
नाही नाही, ओबीसी राग
आम्हाला ओबीसीचा रागच
एवढा
नाही आम्हाला.
नाही.
ओबीसीचा राग,
ओबीसी आमचा मित्र आहे,
मराठा समाजाने
एवढा
मित्र आहे,
जातीवाद कधी केला नाही.
ओबीसीचा. आमच्याकडे माणसं नाहीत, आमच्याकडे माणसं नाहीत, तुमच्याकडे माणसं आहेत
मित्र आहेत आमचा ओबीसी.
बाबा आहेत ना तुझ्याकडे माणसं, आण ना.
होय? हा
एवढं किती माणसं आहेत, कोण आहे ते माहित आहे ना आम्हाला.
काय आमच्याकडे माणसं नाहीत काय? ते आम्ही अल्पसंख्याक वाटतो काय? हा मग येतील ना. तू घेऊन आला म्हणजे शाळा आला काय?
घेऊन आलो माहिती का? तुला बघून आलोय घेऊन, तुला काय बघून घेऊन आलो का रे?
चल चल चल. ए काय बघतो, चल लागला सांगाय.
हा, तुझे प्रेस सांगायला लागला, इथं इथं सांगतो तुझे प्रेस.
तुला
तुम्ही त्यांना पण सांगा ना, इकडे काय म्हणतात नाही आणि काय चोरी बिरी.
मला हात लावू दे गेली सांगतो काय. बापाची जागीरदार आहे हा, तुझ्या बापाची आहे का?
तुझ्या बापाची का मग? तुझ्या बापाची का सांग मला? तुझ्या बापाची का जागीरदारी?
लागलाय बोलाय.
सार्वजनिक मालमत्ता ही.
परत मागणं गोष्ट येणार, मागणं काय येणार.
मराठा एकजुटीचा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा.